नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी सांगितल्याप्रमाणे तुकडेबंदी कायदा हा या अधिवेशनामध्ये रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि यावरती अभ्यास करण्यासाठी जी काही समिती गठीत करण्यात आलेली आहे त्याचा शासन निर्णय हा प्रसिद्ध झालेला आहे. याच शासन निर्णयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आता आपण करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांनी पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. या शासन निर्णयानुसार आता महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबतचे अधिनियम एकोणावीसशे सत्तेचाळीसच्या तरतुदीमध्ये सुधारणा करण्यासाठी आता समिती ही गठीत करण्यात येणार आहे. तर आता आपण सर्वप्रथम या शासन निर्णयाची प्रस्तावना ही आता आपण समजून घेणार आहोत. धारण शेतजमिनीमधून किफायतशीर शेती करण्याच्या प्रयोजनासाठी धारण शेतजमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करणे आणि त्यांचे एकत्रीकरण करण्यासाठी महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीसचा बासष्ट कलम अधिनियमात ही तरतूद करण्यात आलेली आहे. आता सन दोन हजार पंचवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधानसभा सभागृहात महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम एकोणावीसशे संब एकोणावीसशे सत्तेचाळीस संबंधित लक्षवेधी सूचना क्रमांक पंधरा सोळा उपस्थित करण्यात आली होती. सदर लक्षवेधी सूचनेवेळी आणि चर्चेवेळी नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी महसूल मंत्री यांनी धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस या अधिनियमाच्या तरतुदीविरुद्ध पडलेल्या तुकड्यांचे नियमितीकरण करण्यासाठी प्रक्रिया सुलभ करण्यासाठी अपर मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करून पंधरा दिवसात याबाबत मानक कार्यप्रणाली एस ओ पी तयार करण्यात येईल असे विधानसभा सभागृहात आश्वस्त केले होते. त्यानुसार समिती गठीत करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती आणि पुढील प्रमाणे आता शासनाने निर्णय सुद्धा आता घेतलेला आहे. आता हा निर्णय आता आपण समजून घेऊया. शासन निर्णय काय आहे ते बघूया. आता शासनाने महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत आणि त्याचे एकत्रीकरणाबाबतच्या एकोणीसशे सत्तेचाळीस या अधिनियमातील अधिनियमातील तरतुदीबाबत पुनर्विचार विनिमय करण्यासाठी जी समिती स्थापन करण्यात आली आहे ती समितीमध्ये कोण कोण सदस्य असणार आहेत ते आपण समजून घेऊया आणि त्यानंतर समिती कशा पद्धतीने काम करणार आहे तेही आपण समजून घेणार आहोत.
मित्रांनो, ही जी काही समिती स्थापन करण्यात आलेली आहे या समितीचे अध्यक्ष जे असतील ते मुख्य सचिव महसूलचे असणार आहेत. त्यानंतर जे काही सदस्य असणार आहे अप्पर मुख्य सचिव नगर विकास विभागाचे असणार आहे. त्यानंतर अप्पर मुख्य सचिव प्रधान सचिव ग्रामविकास विभागाचे सदस्य असणार आहे. जमाबंदी आयुक्त संचालक भूमी अभिलेख हे जे असणार आहे ते सदस्य असणार आहे. नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक महाराष्ट्र राज्य पुणे हे सदस्य असतील. संचालक नगर रचना महाराष्ट्र राज्य सदस्य असतील. सह उपसचिव विधी व न्याय विभाग मंत्रालय सदस्य असतील. तर राजेंद्र क्षीरसागर सदस्य प्रशासकीय हे महाराष्ट्र जमीन महसूल न्यायाधिकरण मुख्यालय मुंबई हे निमंत्रित सदस्य असतील. तर एन आर शेंडे सेवानिवृत्त संचालक नगर रचना हे निमंत्रित सदस्य असतील. तर सहसचिव महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबई हे सदस्य सचिव यांची ही दहा लोकांची ही समिती असणार आहे. ही तुकडेबंदीच्या जो काही निर्णय रद्द करण्यात आलेला आहे, तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा जो काही निर्णय घेण्यात आला आहे त्यानुसार ही समिती स्थापन करण्यात आली आहे. ही समिती एस ओ पीज म्हणजे नियमावली तयार करण्याचं काम हे करणार आहेत. यांना आकृतीबंध किंवा कोणकोणत्या मुद्द्यावरती यांना नियमावली तयार करायची आहे ते सुद्धा आता आपण समजून घेऊया. आता ही जी काही समिती स्थापन करण्यात आलेली आहे या समितीची कार्यकक्षा ही सुद्धा ठरवून देण्यात आलेली. यानुसार महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबतचे अधिनियम एकोणावीसशे सत्तेचाळीस मधील तरतुदीनुसार नागरी क्षेत्र वगळल्यामुळे त्या क्षेत्रात होणाऱ्या जमिनीच्या हस्तांतरणामुळे त्या भागातील विकास नियोजनबद्ध होण्याच्या आ दृष्टीने संबंधित विभागाच्या समन्वयाने हस्तांतरण करण्याची व विकासाची कार्यपद्धती ठरवणे. म्हणजेच तुकडेबंदी कायद्यानुसार व्यवहाराला जर परवानगी दिली तर त्यामध्ये कोणकोणते तरतुदींचा अंमलबजावणी करायला हवी किंवा समन्वय कशा पद्धतीने साधता येईल त्याबाबतची कारवाई या समितीला एक नियमावली तयार करायची आहे. त्यासोबतच सदर अधिनियमाच्या कलम आठ ब मधील परंतुकांच्या अनुषंगाने सुद्धा त्यांना निर्णय घ्यायचा आहे. तर हे कोणते कोणते आहेत? अ नियमितीकरणाची प्रक्रिया कशा पद्धतीने सुलभ करण्यात येईल, त्यानंतर सदर नियमितीकरणाच्या व्यवहारात तपासणी सुद्धा कशा पद्धतीने करण्याची यावी अपेक्षित आहे त्याची सुद्धा नियमावली यांना तयार करायची आहे. त्यानुसार कलम नऊ मधील तीन मधील तरतुदीनुसार तुकड्यांचे नियमितीकरण करण्याची कार्यपद्धती ठरवण्याची सुद्धा यांना अधिकार देण्यात आलेले आहे. त्यानंतर नोंदणीकृत दस्ताने झालेले तुकड्याचे नियमितीकरण करणे व त्या तुकड्यांच्या हस्तांतरणाचे अधिकार अभिलेखात नोंद करण्यासाठी मानक कार्यप्रणाली म्हणजेच एस ओ पी सुद्धा यांना बनवावी लागणार आहेत. आता पुढे बघूया.
त्यासोबतच अनोंदणीकृत खरेदी व्यवहारांमध्ये खरेदीकर्ते यांचे नाव अधिकार अभिलेखामध्ये घेण्याकरिता कायद्यात दुरुस्ती करणे आवश्यक असल्यास त्याप्रमाणे उचित सुधारणा सुचविणे. त्यानंतर नोंदणीकृत खरेदी खत व्यवहाराचे नियमितीकरण मोहीम स्वरूपात घेणे, अनोंदणीकृत खरेदी व्यवहारामुळे झालेले तुकड्यांचे नियमितीकरण करणे, प्रक्रिया नियमितीकरण झाल्यानंतर नोंदणी प्रक्रिया यांची कार्यपद्धती ठरवणे, अशा सात जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती आता ही समिती काम करणार आहे. म्हणजे आपल्याकरता एस ओ पी ठरवल्या जाणार आहेत. यापूर्वी जे काही व्यवहार झालेले असतील त्यांना कशा पद्धतीने नियमित करता येईल, कोणकोणते नियम अटी त्याकरता त्यांना घालाव्या लागणार आहेत, त्यासोबतच भविष्यात जे काही व्यवहार होतील त्याकरता सुद्धा जे आहेत नियमावली आता ही समिती बनवणार आहेत. आता आपण पुढे बघूया. समिती स्थापन करण्यात आलेली आहे. त्या समितीचे अध्यक्ष अपर मुख्य सचिव महसूल महसूल वन विभाग मंत्रालय मुंबई यांनी विशेष निमंत्रित म्हणून त्यांना योग्य वाटेल अशा अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी, तज्ज्ञ व्यक्तींना समितीच्या बैठकीसाठी आमंत्रित करण्याचा अधिकार त्यांना प्रदान करण्यात येत आहे. तसेच वर नमूद का कार्यकक्ष व्यतिरिक्त आणखीन काही शिफारशी करायच्या असल्यास सदर समितीस आता स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. सदर समितीने आपला अहवाल पंधरा दिवसाच्या आत शासनास हा सादर करायचा आहे. म्हणजेच मित्रांनो, आता येथून पुढे जी काही ही तुकडेबंदीचा अभ्यासावाली जी समिती आहे ती समिती अभ्यास करणार आहेत आणि अभ्यास करून जो काही संपूर्ण अहवाल आहे तो महसूल मंत्री, मुख्यमंत्री यांना तो सादर केला जाणार आहे आणि सादर करून तुकडेबंदी कायदा निर्णयाचा जो काही निर्णय घेण्यात आला आहे त्यानुसार आता एस ओ पी सुद्धा तयार करण्यात येणार आहे. म्हणजे येणाऱ्या पुढच्या चार ते पाच महिन्यामध्ये ही पूर्ण ही समिती काम तर पंधरा दिवसाची मुदत दिली आहे, पण शक्यतो मुदतवाढ पण भेटू शकते आणि मुदतवाढ भेटून म्हणजे पुढील एक दोन महिन्यामध्ये किंवा जास्तीत जास्त सहा महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तुकडेबंदीचे व्यवहार नियमित होण्यास सुरुवात होईल, त्याच्याबद्दलची एस ओ पी नियमावली येईल आणि सर्वसामान्यांना एक दिलासा मिळण्याची आपण आशा आता बाळगू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.